आज मी तुम्हाला लक्ष्मीपूजनाच्या दिवशी पूजा कशी मांडावी ते सांगणार आहे. सुरुवातीला मी एक मोठा चौरंग घेतला आहे, त्यावर लाल कापड टाकलेलं आहे. त्याच्याच पुढे एक छोटं पाट, त्यावरही लाल कापड टाकलं आहे आणि बाजूला एक छोटं चौरंग ठेवलं आहे, त्यावरही कापड टाकलेलं आहे. आता मी सरस्वतीचा फोटो ठेवणार आहे. नंतर मीने एका पैशांनी एका याला डेकोर करून ते ठेवलेलं आहे, तुम्हीही ठेवू शकतात. नंतर छोट्या चौरंगवर केरसुनी ठेवली आहे आणि मिठाची पिशवी ठेवली आहे. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी केरसुनी आणि मिठाची पूजा केली जाते आणि ती करायलाही हवी. नंतर कडधान्यांना डेकोर करून ठेवलेलं आहे सगळ्या. नंतर आता मी कलश मांडत आहे. कलशवर मी कळस ठेवला आहे. कळसात मी पाण्यात एक सुपारी, हळदी कुंकू वाहिलं आहे आणि पुष्प वाहून मी अशा पद्धतीने कळस मांडला आहे. आणि कळसवर स्वस्तिक वगैरे काढायचं आहे आपल्याला, पाची साईडने कुंकू वगैरे लावायचं आहे. नंतर त्यावर आपल्याला नारळ ठेवायचं आहे. मी इथे आंब्याचे पानं यूज केले, तुम्ही नागिणीचे पानंही यूज करू शकतात. आणि कळसाला रक्षा कवच बांधायचं आहे. नंतर एका वाटीला डेकोर करून, पैशाने डेकोर करून त्यावर तांदूळ ठेवून मी लक्ष्मी तेथे ठेवलेली, मांडलेली. आता मी 4 नागिणीचे पानं घेणार आहेत. ज्या पद्धतीने आपण धनत्रयोदशीच्या दिवशी 4 पानं मांडले होते त्याच पद्धतीने आपण लक्ष्मीपूजनच्या दिवशीही 4 पानं मांडायचे आहेत. आणि एका साईडला देवीच्या बाजूला एक नागिनीचं पान मांडलं आहे, त्यावर हळद वगैरे, हळद, खोबरं, सुपारी सगळे पाची वस्तू ठेवायचे आहेत. आणि या 4 पानावर सुरुवातीला गणपती, नंतर लक्ष्मी यंत्र, विष्णू आणि कुबेर यंत्र ठेवायचे. सर्व पानांवर तांदूळ मांडून दिले आणि सुपाऱ्या ठेवल्या आहेत आणि आपला घरातला गणपती ठेवलेला आहे. गणपतीला माळा घातल्या आहे आणि नंतर त्यांना वस्त्रही घातलेलं आहे. नंतर सगळ्या सुपाऱ्यांची वगैरे पूजा करून घ्यायची. नंतर एका याच्यात बताशे आणि लक्ष्मीचे बताशे वगैरे आणि कडधान्यही सगळ्या वाट्यांमध्ये ठेवायचे. नंतर पुष्प वाहिलेलं आहे सगळ्या ठिकाणी, समई लावलेली आहे. या दिवशी मेन म्हणजे कवडीची पूजा करतात. 5 कवड्या आणल्या आहेत, त्यांना धुवून घेतलं आणि नंतर त्यावर हळदी कुंकू वाहून, तांदूळ वगैरे वाहून ते मी लक्ष्मीजवळ ठेवलेलं आहे. आणि नंतर सगळ्या सुपाऱ्यांची पूजा वगैरे करून तेथे पुष्प वाहिलेले आहेत. अशा पद्धतीने तुम्ही पूजा मांडू शकतात.
अशा पद्धतीने लक्ष्मीपूजनाच्या दिवशी पूजा मांडायची, आजूबाजूला रांगोळी काढायची, समयांना प्रज्वलित करायचं आहे. अजून अशा व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट नक्की करा.